Hi ladies, welcome. I am so happy to have you. Thank you so much for joining. या व्हिडिओमध्ये मी डॉक्टर Maithili Savant, तुमची फेमिनिन एनर्जी आणि लव्ह कोच, तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला टॉपिक आहे तो म्हणजे फिमेल फ्रेंडशिप्स. या व्हिडिओमध्ये मी छान छान एकदम क्वालिटी फिमेल फ्रेंडशिप्स आपल्या आयुष्यात आकर्षित कशा करायच्या, त्यामध्ये कुठल्या क्वालिटीज आहेत ज्या स्त्रियांमध्ये आपण पाहिल्या पाहिजेत, किंवा बाउंड्री सेटिंग कसं करायचं फ्रेंडशिपमध्ये, आणि अशा हाय एंड फिमेल फ्रेंडशिप्स तुम्हाला कुठे मिळतील नेमक्या आणि त्या मिळवण्यासाठी काय करायचं, या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. एक कंप्लीट फिमेल फ्रेंडशिप गाईड मी तुम्हाला शेअर करणार आहे. ओके, सो चला तर मग सुरुवात करूया. सो फेमिनिन एनर्जी जी आपल्यातली आहे ना, ती आपल्यातली फेमिनिन एनर्जी जागृत करण्यासाठी आपल्याला फिमेल फ्रेंडशिप्स खूप जास्त महत्वाच्या आहेत. ओके, माझ्या ग्रुपमध्ये अशा अनेक स्त्रिया आहेत की ज्यांच्या फिमेल फ्रेंडशिप्स नव्हत्याच, त्यांचे मित्रच होते फक्त. सो अशा वेळेला काय होतं, आपल्यातली मॅस्क्युलिन एनर्जी ना खूप जास्त वाढते. म्हणजे आपण go getter, productive, target achiever वगैरे असं सगळं होतो, पण ती आपल्यातली ती स्त्री सुलभ जी एनर्जी आहे ना, ती कुठेतरी डिम डाऊन होते, कधी कधी ती डॉर्मंट स्टेटमध्ये शटडाऊन होते. ओके, त्यामुळे आपल्याला फिमेल फ्रेंडशिप्स आपल्या आयुष्यामध्ये असणं, मैत्रिणी असणं फार जास्त गरजेचं आहे. आता या मैत्रिणी कशा मिळवायच्या हेच आपण जाणून घेणार आहोत. कारण प्रत्येक स्त्रीचा ना एक फ्लेवर असतो, एक रंग असतो, तिच्यामध्ये एक वेगळीच ऊर्जा असते जी फेमिनिन ऊर्जा असते. आणि ज्यावेळेला आपण तिच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो, तिच्याशी आपण, तिच्या संगतीत आपण राहतो, त्यावेळेला ती जी आपल्याला क्वालिटी आवडते ना, ती आपण आपल्यामध्ये अडॉप्ट करू शकतो just by being with her. संगतीचा परिणाम होतो. सो त्यामुळे ना आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये फिमेल फ्रेंडशिप्स फार गरजेच्या आहेत. सो सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते की कोणत्या क्वालिटीज आहेत ज्या आपल्याला एखाद्या स्त्रीमध्ये पाह-, पाहण्याची गरज आहे. म्हणजे त्या क्वालिटीज असतील ना, definitely you are like okay, she is my friend, she is invited in my inner circle, असं होईल. Okay, so number one quality, I have my road notes ready, मी नोट्सच काढून ठेवल्यात आणि हे जे काही नॉलेज मी तुमच्याबरोबर शेअर करते ते माझ्या पर्सनल अनुभवावरती आधारित आहे. ओके, सो मी कुठलीही गोष्ट विसरायला नको म्हणून नोट्स काढून ठेवलेले आहे. सो सर्वप्रथम गोष्ट आहे ती म्हणजे ती जी स्त्री आहे ती पॅशनेट असायला पाहिजे. ओके, तिला काहीतरी आयुष्यामध्ये ध्येय पाहिजे. अशी स्त्री आपल्याला मैत्रीण म्हणून निवडायची आहे. मग ते ध्येय कोणतंही असू शकतं की तिच्या बिझनेसला तिला नेक्स्ट लेवलला घेऊन जायचं आहे, किंवा ती एक होम मेकर आहे आणि तिला तिच्या कुटुंबासाठी एक बेस्ट आई व्हायचंय किंवा बेस्ट होम मेकर व्हायचं आहे. असं कोणतंही पॅशन असू शकतं तिच्याकडे, ज्याच्याबद्दल तिला असं वाटतं की वाव, या दिवशी मी हे करणार आहे, या दिवशी मी ते करणार आहे, असं.
सो ती कुठल्या तरी गोष्टीसाठी पॅशनेट असावी ही एक गोष्ट आहे. म्हणजे ती जी ऊर्जा आहे ना, ती जी एनर्जी आहे, ती खूप अट्रॅक्टिव्ह एनर्जी आहे आणि त्या एनर्जीला आपण आपल्यामध्ये घेऊ शकतो. सो त्यामुळे पॅशनसाठी तुम्हाला you need to look for, okay, that is number one. So second आहे ते म्हणजे तिचं स्वतःवर आणि तिच्या आयुष्यावर प्रेम असणं फार गरजेचं आहे. आणि स्वतःवर आणि आयुष्यावर प्रेम असलेली व्यक्ती कशी असते? खूप जास्त हसरी, तिची एनर्जी खूप व्हायब्रंट असते, ती खूप डिसिप्लिन्ड असते, स्वतःच्या शरीराची काळजी घेते, खूप छान प्रेझेंटेबल राहते, राईट? तिच्या रिलेशनशिप्समध्ये समजा काही इश्यू येत असतील तर she want to fix it आणि ती she hires a coach, okay. असं इथे तिथे लोकांना सांगत बसत नाही की असं होतंय माझ्यासाठी, तसं होतंय आणि रडत बसत नाही. शी फाइंड आउट सोल्युशन्स, कारण तिचं तिच्यावर प्रेम आहे. मग तिच्याशी निगडीत ज्या ज्या गोष्टी आहेत, तिचा बिझनेस आहे, नोकरी आहे, रिलेशनशिप्स आहेत, कुठेही तिला जर अडचणी येत असतील ना, ती हेल्प घेते डायरेक्टली. सो या सगळ्या गोष्टी सुचवतात की त्या स्त्रीचं स्वतःवर भरपूर प्रेम आहे. सो अशा स्त्रीच्या सानिध्यात आपल्याला राहायचं आहे. ओके, सो अशा स्त्रीला आपल्या इनर सर्कलमध्ये आपल्याला इन्व्हाइट करायचं आहे. सो मी तुम्हाला सांगू का की मी जेव्हा कॉलेजमध्ये होते ना, तेव्हा असा ऑलमोस्ट एक असा ट्रेंडच होता. मी आजूबाजूला माझ्या मैत्रिणी ज्या होत्या त्या पण आणि मी सुद्धा अशाच पद्धतीचे होते की स्वतःबद्दल खूप जास्त you know down market असं बोलायचे. म्हणजे मला काय बाबा हे जमणारच नाही, तुला किती छान जमलं, मला नाही जमणार वगैरे वगैरे असं. सो त्याच्यामागे मला वाटतं माझी अशी स्ट्रॅटेजी होती की लोकांनी मला सांगावं, व्हॅलिडेट करावं की नाही मैथिली तू करू शकतेस वगैरे वगैरे. So that was my strategy maybe. पण हे जेव्हा आपण करत असतो ना, आणि अशाच लोकांच्या सानिध्यात मी त्यामुळे आलेले होते की birds of same feather flock together असं म्हणतात ना, तसं सगळ्याच मैत्रिणी माझ्या आजूबाजूला अशा होत्या की स्वतःबद्दल असं खूप डाऊन असं बोलायच्या. सो तो सेल्फ टॉक आहे ना, तो जर थोडासा डाऊन असेल ना, तर आपण स्वतःला असं छान प्रेझेंट नाही करू शकत. सो अशा पद्धतीच्या असं पद्धतीचं बोलणाऱ्या जर व्यक्ती तुमच्या आयुष्यात असतील, please stay away from them, कारण त्यांना हिलिंगची गरज आहे, त्यांना स्वतःवर काम करण्याची गरज आहे आणि त्यांच्यामुळे कदाचित ना संगतीचा परिणाम होऊन तुम्ही पण स्वतःबद्दल you know काहीतरी थॉट्स क्रिएट करायला लागाल जे तुमच्या प्रगतीसाठी बाधक आहेत. सो त्यामुळे आपल्याला हे लक्षात घ्यायचंय की ज्या स्त्रीबरोबर तुम्ही मैत्री करणार आहात तिचं स्वतःवरती आणि तिच्या आयुष्यावर प्रेम असायला पाहिजे. मी खूप लकी आहे की माझ्या आयुष्यात अशा सगळ्या मैत्रिणी अशाच आहेत की ज्या म्हणतात की माझं माझ्या आयुष्यावर प्रेम आहे. आणि त्यांना जर असं विचारलं ना की ओके तुला अमकीचं आयुष्य आवडेल का जगायला, so they are like no, I love being myself आणि मला माझंच आयुष्य हवं आहे वगैरे. So that is a sign, okay, that is a sign you need to look for. That is number two.
त्याच्यानंतर नंबर थ्री म्हणजे एक open thinking, broad thinking. Okay, म्हणजे कुठच्याही आयडियाजबद्दल ओपन असणं, ग्रोथ माइंडसेट असणं, नवीन नवीन गोष्टी शिकायला तयार असणं, नवीन नवीन गोष्टी ट्राय आउट करायला तयार असणं, किंवा एखादी गोष्ट तुम्ही त्यांना जर सांगितली तर त्याकरता त्या ओपन आहेत, त्या ऐकायला सुद्धा ओपन आहेत, ती सेफ स्पेस तुम्हाला त्या ऑफर करत आहेत, अशी मैत्रीण तुम्हाला निवडायची आहे. ओके, फॉर एक्झाम्पल माझ्या ग्रुपमध्ये अशा अनेक स्त्रिया आहेत की ज्यांच्या खूप स्ट्रगल्स मला माहिती आहेत, त्यांनी इतर कुणाशीच शेअर केलेल्या नाही आहेत त्या गोष्टी ज्या त्यांनी माझ्याबरोबर शेअर केल्या, कारण I offered that safe space to them, right? So ती सेफ स्पेस जेव्हा आपल्याला मिळते ना, की आपल्या मनातलं जेव्हा आपण बोलू शकतो त्या मैत्रिणीजवळ, आपल्या इमोशन जशाच्या तशा सांगू शकतो, तर त्यामुळे आपल्याला खूप मदत होते स्वतःवरती काम करायला. सो अशी जर मैत्रीण तुम्हाला कुणी मिळाली तर she is gold, <laughs> absolutely. Okay, तर त्या मैत्रिणीला लगेचच तुम्हाला जवळ करायचं आहे, तिला इनर सर्कलमध्ये इन्व्हाइट करायचं आहे, because तिच्या सानिध्यात you feel like you know you are seen and heard, right? So अशा व्यक्तीबरोबर तुम्हाला मैत्री करायची आहे. माझ्या ग्रुपमध्ये अशा अनेक मैत्रिणी आहेत की त्या म्हणाल्या की मैथिली, माझं सेक्शुअल ओरिएंटेशन असं आहे किंवा मला माझ्या रिलेशनशिपमध्ये असं वाटतं आणि मला असं करावं असं वाटतं. I am like okay, that's okay, I accept you for whatever you say, असं. सो हा ओपननेस जो आहे ना तो दाखवणारी मैत्रीण आपल्याला निवडायची आहे. ठीक आहे. So that's number three. Number four म्हणजे ती खरी असली पाहिजे, ऑथेंटिक असली पाहिजे. म्हणजे तिचा राग पण खरा आहे, प्रेम पण खरं आहे, तिची जलसी पण खरी आहे, सगळं खरं आहे. ओके, सो अशी ऑथेंटिक जी आहे ना, जी सगळी रूपं आपल्याला दाखवते, अशी मैत्रीण आपल्याला निवडायची आहे. सो याकरता मी तुम्हाला एक उदाहरण देते की माझ्या ओळखीची एक मुलगी होती, म्हणजे मैत्रीण, ती व्हायला बघत होती. She was very clingy आणि खूप जास्त मला खूप छान वागवायची, छान कौतुक करायची, माझं सगळं छान आहे. So she is good person असं मला वाटत होतं. पण मला असं वाटत होतं इंट्युटिव्हली की समथिंग is of, ही खूप जास्त माझं कौतुक करते, ती एवढं का करते असं मला वाटायचं. आणि एक दिवस मी तिच्याशी फोनवर बोलत असताना ती माझ्याशी छानच बोलत होती, त्याच्यात काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त तिच्या घरात काम करणाऱ्या हाऊस हेल्पने, एका लेडीने तिला काहीतरी विचारलं आणि त्याच्यावर ती इतकी वसकन ओरडली, म्हणजे मला फोनच्या बाहेर आवाज येत होता, म्हणजे इतका मला ते ऐकायला आलं. आणि शी वॉज कर्सिंग हर आणि ते खूप विचित्र पद्धतीने तिला ते ओरडत होती एका छोट्याशा काहीतरी चुकीबद्दल. I decided no Maithili, she is not true. म्हणजे हा ना फेक नाईसनेस दाखवणाऱ्या अशा काही स्त्रिया असू शकतात ज्या आपल्याबरोबर छान छान असतात पण इतर लोकांशी त्या अशा पद्धतीने बोलत असतात. So they are not genuinely kind किंवा जेन्युइनली ऑथेंटिक, की ऑथेंटिकली काइंड नसतात त्या. त्यांनी ते एक असं मास्क घेतलेला असतो, आपल्याबरोबर त्या छान असतात पण इतरांबरोबर छान नसतात. So they are not trustworthy. Okay, so असे जर कोणी लोक असतील, अशा ज्या मैत्रिणी असतील तुमच्या, please <laughs> breakup with them, okay? कारण त्या तुम्हाला जे काही सांगताय ते तुमच्याकडून त्यांना काहीतरी मिळतं आहे. तुमच्या पोझिशनला, पॉवरला, तुमच्याकडे असलेल्या पैशाला ते सलाम ठोकतात लोक. Okay, so they are not the person to be around. Okay, so याबद्दल पण आपल्याला विचार करायचा आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे तो म्हणजे रिस्पेक्ट. नात्यामध्ये कोणतंही नातं असू देत, कितीही जवळचं असू देत, आपल्याला रिस्पेक्ट हा खूप जास्त महत्त्वाचा असतो. त्यामुळे जर एखादी मैत्रीण आहे जी तुम्हाला सरकॅस्टिक कमेंट मारते आहे, तुम्हाला पुट डाऊन करते आहे, breakup with her. Okay, so कुठच्याही अशा मैत्रिणीला तुम्ही होल्ड ऑन करण्याची गरज नाहीये. जेव्हा आपण ना मुठीतनं त्या व्यक्तीला सोडून देतो ना, तेव्हा देव आपल्याला काहीतरी नवीन गोष्ट तिथे रिप्लेस करतात. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये अजून चांगली माणसं यायला लागतील. ओके, सो let go, अशा व्यक्तीला जाऊ द्या, कारण ती व्यक्ती तुमच्या आत्म्याला धक्का पोहोचवते, तुमच्या सेल्फ रिस्पेक्टला धक्का पोहोचवते. So breakup with such person. जर तुमच्या आयुष्यात अशी कुठली मैत्रीण सो कॉल्ड असेल, please delete her. That is not good for you. Okay, so that is number, whatever the number is. <laughs> Yes, one, two, three, four, five, five number. Okay, so then next point हा आहे तो म्हणजे अशी स्त्री जी इतर स्त्रियांना मदत करते आहे. मला खूप आनंद वाटतो हे सांगायला की माझ्या ग्रुपमध्ये ग्लो गर्ल्स कम्युनिटी आहे आमची जी, त्याच्यामध्ये अशा अनेक स्त्रिया आहेत ज्या सिंगल मॉम्स बरोबर काम करतात किंवा मेनोपॉज लेडीज बरोबर काम करतात किंवा मेन्स्ट्रुएशन मेन्स्ट्रुअल कप बद्दल लोकांना सांगण्यासाठी काम करतात. So they are doing lot of great work for other women. तर अशा दुसऱ्या स्त्रियांसाठी काम करणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत ना, they are quality females. Okay, आणि मी तुम्हाला माझा अनुभव सांगते की माझ्याकडे माझ्या ज्या काही मैत्रिणी आहेत ना, त्या माझ्याकडे फिजिओथेरपी घ्यायला येतात किंवा रिलेशनशिप ॲडवाइस मागायला येतात. So they are like, Maithili, this is your profession आणि I need to pay you. आणि त्या पे करतात मला माझ्या सर्व्हिसेससाठी. सो ज्या काही इतर स्त्रिया होत्या की ज्या मला उगाचच म्हणजे आता ही माझी मैत्रीणच आहे तर हिने मला सगळं फ्री दिलंच पाहिजे, सो मी त्यांना दूर ठेवलेलं आहे. ज्या स्त्रिया माझ्या टाइमचा आणि माझ्या एनर्जीचा, माझ्या नॉलेजचा रिस्पेक्ट करतात, अशा स्त्रियांना मी माझ्या जवळ ठेवते. सो हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की जी स्त्री दुसऱ्या स्त्रीला अपग्रेड करण्यासाठी मदत करते आहे ना, ती स्त्री एकदम high and high quality lady आहे. So be with be friend friend with her. हे तिला आपल्या इनर सर्कलमध्ये तुम्हाला इन्व्हाइट करायचं आहे. That's that. त्याच्यानंतर दुसरं एक क्वालिटी म्हणजे ज्या स्त्रिया, जी स्त्री तुम्हाला सेलिब्रेट करते आहे, तुमचा सक्सेस, तुमच्या सक्सेसमध्ये, तुमच्या आनंदामध्ये ती सामील होते, तुमची बिगेस्ट चिअर लीडर आहे, अशी स्त्री तुमची फ्रेंड बनू शकते डेफिनेटली. ओके. त्याच्यावरनं मला आठवलं की माझ्या ग्रुपमध्ये एक मुलगी आहे आणि तिने मला सांगितलं की मैथिली, मी माझी ही जी अचिव्हमेंट आहे, मी आज या गुरुपौर्णिमेला असं असं गाणं म्हटलं आणि ही अचिव्हमेंट मी माझ्या ग्रुपमध्ये टाकली. सो ही अचिव्हमेंट टाकल्यानंतर कुणाचाच काही रिप्लाय नाही त्या ग्रुपमधल्या इतर मुलींचा आणि त्या मुलीनंतर त्यांनी कुठलं तरी वेगळंच कॉन्व्हर्सेशन स्टार्ट केलं होतं त्या व्हॉट्सअपवरती. सो I was like, असं कसं होऊ शकतं? अशा लेडीज आहेत का? इव्हन मला आता मी इतकी अपग्रेड झाले आणि इतक्या छान छान लोकांच्या सानिध्यात की मला असं वाटलं की अशा टाईपच्या लोक पण असतात का, असं मला वाटलं. So I was like, girl, please break up with these people, कारण they are not supporting you. कुठल्याही पद्धतीने ते तुला पुढे जायला मदत करत नाहीयेत ना, please leave them. Okay. So असं जर तुमच्या बरोबर काही होत असेल ना की तुमच्या सक्सेसमध्ये तुमच्या मैत्रिणी सामीलच होत नाहीयेत, तुम्हाला अपग्रेड व्हायला मदत करत नाहीत, कुठल्याही पद्धतीने कौतुक करत नाहीयेत तुमचं, breakup with them because you deserve that appreciation. Okay. So ही एक नीड आहे, ह्युमन नीड आहे, ती बेसिक नीड आहे. So that's that very important. त्यामुळे या क्वालिटीज तुम्हाला तुमच्या मैत्रिणींमध्ये बघायच्या आहेत आणि तुम्हाला त्याच्यातनं पिक करायचं आहे की कुठली माझी मैत्रीण असायला पाहिजे, कुठली माझी इनर सर्कलमध्ये मैत्रीण असायला पाहिजे. म्हणजे त्यामुळे, त्या मैत्रीमुळे ना तुमचीही ग्रोथ होणार आहे, तुम्ही पण अपग्रेड होणार आहात ना. सो त्याकरता आपल्याला अगदी चुन चुन के मैत्रिणी चुनायच्या आहेत, I would say. <laughs> Okay, yeah. So next point आहे तो म्हणजे बाउंड्री सेटिंग. ओके. कुठलीही फ्रेंडशिप असो त्याच्यामध्ये बाउंड्री, सीमारेषा खूप जास्त महत्वाच्या आहे. सो त्यामध्ये पहिली नंबर वन गोष्ट म्हणजे तुमच्या रिस्पेक्टला चढ तडा जातो आहे असं कुणी वागत आहे तुमची friend, breakup with them. Okay. तुम्हाला सरकॅस्टिक कमेंट मारल्या जात आहेत, तुम्हाला पोक केलं जात आहे, तुम्हाला पुट डाऊन केलं जात आहे की तू हे काय बरोबर केलं नाही, तू असं नाही केलंस, तुझे केसच असे, तुझा ड्रेसच असा. ओके. सो खूप क्रिटिसायझिंग एनर्जीशी आहे समजा, breakup with such people. Okay. ती एक सीमारेषा आहे, तुमच्या आत्मसन्मानासाठी तो थ्रेट आहे, तो स्टॉप, ती फ्रेंडशिपच बंद करा तुम्ही डायरेक्ट. ओके. ती नंबर वन गोष्ट. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे विश्वास. ट्रस्ट हा खूप मोठा फॅक्टर आहे. समजा तुम्ही तुमच्या मैत्रिणीला एक विश्वासाने काहीतरी गोष्ट सांगितली आणि तुम्हाला असं कळलं की ती त्या गोष्टीला सगळीकडे पसरवते आहे आणि लोक त्याच्याबद्दल बोलत आहेत, मजाक उडवत आहेत, तुमच्या पाठी बोलत आहेत, असं तुम्हाला काही निदर्शनास आलं, Break up with such people. Okay, असे करणारेही आहेत लोक. सो I understand, तुम्ही त्या जर अशी गोष्ट अनुभवली असेल तर I I am with you, my heart goes out for you. You don't deserve it. Okay, breakup please. आपल्याला तिकडे सीमारेषा क्रिएट करायच्या आहेत आणि स्टॉप करायचं आहे. ओके, सो त्याने आपल्याला आपल्या अपग्रेडेशनसाठी फायदा होणार आहे, राईट? सो या बाउंड्रीज आपल्याला आपल्या रिलेशनशिपमध्ये ठेवणं गरजेचं आहे. आणि तिसरी म्हणजे ना फ्रीडम, फ्रीडम टू एक्सप्रेस. जर तुम्हाला तुमच्या फ्रेंडशिपमध्ये असं वाटत असेल की मला ही गोष्ट मी या मैत्रिणीला सांगू शकते की नाही, ही मला समजून घेईल का, की ही मला खूपच जास्त बॉसिंग करते, खूप जास्त नॅगिंग करते, एखाद्या गोष्टीसाठी पुश करते खूप जास्त आणि तुम्हाला सफोकेट होत आहे त्याच्यामध्ये, सो तुम्हाला त्या रिलेशनशिपमध्ये पण बाहेर पडायचं आहे. जिथे तुम्ही जशा आहात तशा वागू शकत नाहीये, अशी जर एखादी फ्रेंडशिप असेल ना, तर it is not worth it, my girl. So please leave that friendship. Yeah, so त्यामुळे तुमच्या सेल्फ ग्रोथला खूप फायदा होणार आहे, तुमच्या आत्म्याला खूप बरं वाटणार आहे. सो या सीमारेषा आपल्याला आपल्या रिलेशनशिपमध्ये नक्की सेट करायच्या आहेत आणि पाळायच्या आहेत. Okay, do not get afraid to set boundaries, it's healthy. त्या आपल्या संरक्षणासाठी असतात. ओके, त्यामुळे ते आपल्याला सेट करायच्या आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट म्हणजे या फ्रेंड्स आपल्याला नक्की कुठे मिळणार हा प्रश्न असणार ना तुमच्या मनात. सो कुठे मिळणार, तर तुम्ही फिमेल रिट्रीटला जाऊ शकता. <laughs> Okay, so that reminds me की येत्या सोळा ऑगस्टला आमच्या ग्लोबल कम्युनिटीतर्फे मी एक एक फेमी रिट्रीट ऑर्गनाईज केलेली आहे लोणावळा येथे आणि तिथे आम्ही सगळ्या मैत्रिणी जमणार आहोत आणि सिस्टरहुड सेलिब्रेट करणार आहोत, खूप छान एकत्र मेडिटेट करणार आहोत, प्रे करणार आहोत, एकमेकांबद्दल जाणून घेणार आहोत, नेटवर्क करणार आहोत. So I'm already excited. So अशा फिमेल रिट्रीटमध्ये तुम्हाला हाय क्वालिटी लेडीज मिळू शकतात, मैत्रिणी मिळू शकतात, ज्या स्वतःला अपग्रेड करण्यासाठी काम करता आहेत मनापासून आणि त्यामुळे आपल्यालाही तो ती ऊर्जा मिळते आणि एकमेकींना आपण पुढे घेऊन जाऊ शकतो. ओके, सो अशा फिमेल रिट्रीटला तुम्ही नक्की जा. त्याच्यानंतर तुम्हाला सेल्फ डेव्हलपमेंटसाठी जे कोर्सेस असतात ते कोर्सेस करता येतील. जर ऑफलाईन तुम्ही करू शकत नसाल तर ऑनलाईन कोर्सेस तुम्ही करा, तिथेही तुम्हाला छान मैत्रिणी मिळतील ज्या इन इनर वर्क करण्यासाठी तिथे आलेले असतात, अपग्रेड करण्यासाठी स्वतःला आलेले असतात. सो असे कोर्सेस तुम्हाला करता येतील ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. त्याचप्रमाणे नेटवर्किंग इव्हेंट्स असतात, जसं तुमचं एखादं प्रोफेशन आहे, बिझनेस आहे तुमचा आणि त्या बिझनेसशी रिलेटेड काही नेटवर्किंग इव्हेंट आहे, तर प्लीज त्या इव्हेंट्समध्ये जा. तिथे तुम्हाला लाईक माइंडेड लेडीज मिळतील ज्या ड्रिव्हन आहेत, पॅशनेट आहेत, you know they love their work आणि they love their themselves. अशा लेडीज तुम्हाला मिळतील आणि त्यामुळे तुमची ग्रोथ होणार आहे. सो अशा नेटवर्किंग इव्हेंटला तुम्ही जाऊ शकता. त्या व्यतिरिक्त अ, अशा काही कल्चरल प्रोग्राम्स असतात ना, स्पिरिच्युअल ग्रुप्स असतात, एखाद्या कल्टला फॉलो करणारे. जर तुम्ही एखाद्या कल्टला फॉलो करत असाल तर त्या कल्टमध्ये तुम्हाला लाईक माइंडेड लेडीज मिळू शकतात, कारण you are equally yoked yoked right? म्हणजे तुमची बिलीफ सिस्टीम सेम आहे, तुम्ही एकाच गुरुवरती विश्वास ठेवता आहात आणि you follow some certain philosophy. मग त्यावेळेला ना लाईक माइंडेडनेस येतो आणि त्यामुळे तुम्हाला पुढे जायला मदत होते. सो असा कुठला मंदिराचा ग्रुप असेल, तुमचा स्पिरिच्युअल ग्रुप असेल किंवा एखाद्या कल्टला फॉलो करताय तसा ग्रुप असेल, तिथे तुम्हाला अशा लेडीज मिळू शकतील. त्या व्यतिरिक्त तुमच्या ज्या हॉबीज आहेत, जर तुम्हाला सायकलिंग आवडत असेल, ट्रेकिंग आवडत आहे, you know hiking आवडतं आहे किंवा तुम्हाला गाणं आवडतं आहे, सो अशा हॉबीजमुळे पण कनेक्ट होणाऱ्या मैत्रिणी आहेत. सो माझा गाण्याच्या गाणं म्हणणाऱ्या मुलींचा एक वेगळाच ग्रुप आहे आणि we enjoy, we connect on music. आणि काही स्त्रिया आहेत की ज्यांना सायकलिंग खूप आवडतं, ते सायकलिंगच्या या कॉमन हॉबीमुळे we connect. आणि त्या सगळ्या लेडीजना जनरली मी बघितलेलं आहे पॅशनेटच असतात, कारण त्यांना त्यांच्याबद्दल प्रेम असतं म्हणून त्या त्या छंदामध्ये इन्व्हेस्ट करत असतात, स्वतःवर प्रेम असतं म्हणून ते ते सगळं करत असतात आणि खूप पॅशनेट असतात. सो हॉबीजमुळे पण आपण अशा स्त्रियांना आपल्या आयुष्यामध्ये आकर्षित करू शकतो. या त्यानंतर अशा मैत्रिणी आता कशा मिळवायच्या, राईट? कशा मिळवायच्या हा प्रश्न असणार. सो त्याकरता मी दोन स्ट्रॅटेजी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. So number one top strategy म्हणजे जस्ट बी that person. ज्या मैत्रिणीच्या शोधार्थ तुम्ही आहात ना, जी पॅशनेट आहे, जिचं स्वतःवर प्रेम आहे, जी ओपन थिंकर आहे, खूप जास्त ऑथेंटिक आहे, रिस्पेक्ट करते दुसऱ्यांच्या बाउंड्रीज किंवा दुसऱ्या स्त्रियांना अपग्रेड करण्यासाठी मदत करते आहे, दुसऱ्यांच्या सक्सेसला सेलिब्रेट करते आहे, त्यांच्यासाठी चिअर लीडर आहे, अशी स्त्री तुम्हाला स्वतःच बनून जायचं आहे. Okay, that is simple strategy. की त्याच्यामुळे काय होणार आहे, we attract what we are, who we are. Okay, त्यामुळे आपल्या ज्या वाईब आहेत ना त्या आपली ट्राईब बरोबर शोधून काढणार आणि अट्रॅक्ट होणार. मला सांगायला खूप आनंद होतोय की माझ्या ग्लोबल कम्युनिटीमध्ये अशाच स्त्रिया आहेत की ज्यांना सेल्फ डेव्हलपमेंट खूप आवडतं, they are you know interested in music, cycling, trekking, hiking, inner development, feminine energy, अशा सगळ्या स्त्रिया माझ्याकडे आलेल्या आहेत. कारण ते आहे की आपण एकमेकींना अट्रॅक्ट करत असतो, राईट? सेम फ्रिक्वेन्सी आहे ना, अट्रॅक्ट होते. सो आपल्याला तशी स्त्री बनून जायचं आहे. That is number one strategy. Number two strategy actually माझ्या ग्लोबल कम्युनिटीतल्या एका मुलीमुळे मला कळली आणि I was mind blown. Okay, ती स्ट्रॅटेजी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ती म्हणजे तुम्हाला विजन बोर्ड बनवायचा आहे फ्रेंडशिपचा. Okay, can you believe that? तर त्या मुलीने मला सांगितलं, आम्ही भेटलो आणि आमचं सेशन सुरू झाले वगैरे. तिने मला सांगितलं, मैथिली, मी गेले सहा महिने ना असंच देवाला सांगत होते, असंच ब्रह्मांडाला सांगत होते की मला ना एखादी मैत्रीण हवंय हवी आहे जिच्याशी मी सगळं शेअर करू शकेन, तिच्या मनात माझ्या मनातलं तिला सांगू शकेन आणि ती मला काही जज करणार नाही आणि ती मला अपग्रेड व्हायला मदत करेन. And God send it to me, you.
तुला पाठवलं माझ्याकडे, असं ती म्हणाली. आणि मला आत्ताही असे गुजबम्स येत आहेत माहिती almost. So I was like wow असं. सो तिने मला तिचा विजन बोर्ड दाखवला ऑनलाईन मध्ये आणि तिने दाखवलं की तिने कसं फ्रेंडशिपसाठी एक विजन बोर्ड बनवलेला आहे आणि त्याच्यात सगळ्या क्वालिटीज लिहिल्या होत्या तिने की मला या या क्वालिटीज मला माझ्या मैत्रिणीमध्ये हव्या आहेत आणि अशी फ्रेंडशिप प्लीज देवा माझ्याकडे पाठव, कशी ना कशी तरी करून पाठव. Magic happened, right? So vision board तुम्हाला बनवता येईल याकरता आणि त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. या सो आज आपण इथेच थांबूया. I hope this video makes makes you feel that you know there is a hope आणि छान छान फ्रेंडशिप तुमच्यासाठी अवेटिंग आहेत आणि या सगळ्या स्ट्रॅटेजीज तुम्ही नक्की वापरून पहा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. I see you in the next video. Till then take care. God bless you. Lots of love to you. Bye.